दादरला राहणारी एक 21 वर्षीय तरुणी जी मालाड येथे नोकरीला असून आपली सेकंड शिफ्ट संपवून रात्री 11:45 वाजता दादरच्या रेल्वे स्थानकात उतरते. मुंबईच्या रस्त्यावर तशी रात्री ही बऱ्यापैकी रहदारी असल्यानं ती नेहमीप्रमाणे चालतच घरी जात होती. Hindu Colony इथं एक व्यक्ती दीदी दीदी अशी हाक मारू लागला. पहिल्यांदा एक दोन हाकांवर तिनं काही प्रतिक्रिया दिली नाही, पण तिसऱ्यांदा हाक आली आणि कुणीतरी आपल्यालाच हाक मारतंय का हे पाहण्यासाठी ती थांबली आणि एक तरुण तिच्याजवळ आला. त्यानं मोबाईलमध्ये सुरू असलेला चक्क पॉर्न व्हिडिओ तिला दाखवला. अचानक घडलेल्या या प्रकरणानंतर तरुणीला क्षणभर नेमकं काय घडतंय हे काहीच कळलं नाही. तिनं आरडाओरडा सुरू करताच तरुणानं तिथून पळ काढला. तरुणीनंही पटकन स्वतःला सावरून त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण तो पसार झाला. तरुणी घरी परतली आणि तिनं घडलेला सगळा प्रकार कुटुंबियांना सांगितला. कुटुंबियांनी त्यानंतर माटुंगा पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी प्राथमिक माहितीच्या आधारे अनोळखी व्यक्तीवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय आणि पोलीस CCTV फुटेजच्या सहाय्यानं आरोपीचा शोध घेत आहेत. वासनांध मानसिकतेनं निर्धोकपणे वावरणाऱ्या त्या आरोपीचा पोलीस शोध घेतीलही, पण काही केलं तरी चालणार आहे, कोण येतंय विचारायला, हा गैरसमज आरोपीला वठणीवर आणून वेळीच ठेचला गेला पाहिजे. नाहीतर हे असे प्रकार जर दादर सारख्या गजबजलेल्या ठिकाणी घडत असतील तर धोक्याची घंटाच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.